नमस्कार मंडळी, Shauryagathaच्या या Diwali विशेष भागात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दरवर्षी सारेजण Diwaliची अगदी आतुरतेने वाट बघत असतात. नवरात्रीचा शेवट होतो आणि हात फिरे तिथे लक्ष्मी वसे असे म्हणत साऱ्या घरातील केर कचरा काढून घराला रंगरंगोटी करून सारे काही सुशोभित केल्यानंतर मग सजायला लागते ती दारी रांगोळी आणि Diwaliची अनामिक चाहूल लागते. Diwali मुख्यतः दिव्यांचा सण आहे. अंधारातून प्रकाशाकडे, तिमिरातून तेजाकडे वाटचाल करणाऱ्या आशादायी संस्कृती परंपरा जपणाऱ्यांकडून हा सण साजरा केला जातो. अशी ही दिव्यांचे आणि आशादायी विचारसरणीचे महत्त्व अधोरेखित करणारी दीपावली फक्त भारतातच नाही तर जगभरात आपल्या दिव्यांच्या प्रकाशातून साजरी होत संपूर्ण सृष्टी उजळून टाकते. vasubaras, ज्याला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात, हा सण भारतीय संस्कृतीत महत्त्वपूर्ण आहे आणि विशेषतः महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. vasubaras म्हणजेच दीपोत्सवास खऱ्या अर्थाने प्रारंभ. आता वसुबारसचे महत्त्व काय? vasubaras दिवशी गायीचे पूजन केले जाते, कारण गायीला माता मानले जाते. गायीच्या उपकारांमुळे ती हिंदू संस्कृतीत पवित्र मानली गेली आहे. vasubaras हा सण भगवान श्रीकृष्णाच्या बालपणीच्या काळाची आठवण करून देतो. गोकुळातील गायी आणि वासराचे संरक्षण आणि पालन श्रीकृष्णाने केल्याची कहाणी या दिवसाशी जोडलेली आहे. गायीला भारतात पर्यावरणीय संतुलन राखण्यासाठी महत्त्वपूर्ण मानले जाते, कारण ती शेती आणि दुग्ध उत्पादनामध्ये खूप उपयुक्त आहे. त्यामुळे गायीचे पूजन करून तिच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. वसुबारसच्या पूजेनंतर कुटुंबातील आनंद आणि धनसंपदा वाढवण्याची कामना केली जाते. हा सण साजरा करणे हे आपल्या पारंपरिक आणि सांस्कृतिक मूल्यांचे संरक्षण करण्याचे एक साधन आहे, जेणेकरून पुढील पिढ्यांना त्याचे महत्त्व समजावे. समुद्रमंथनातून 5 कामधेनू उत्पन्न झाल्या अशी कथा आहे. त्यातील नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हे व्रत आहे. उद्देश असा की या अन पुढील अनेक जन्मांतील कामना पूर्ण व्हाव्यात आणि पूजा करत असलेल्या गायीच्या शरीरावर जितके केस आहेत तितकी वर्ष स्वर्गात राहायला मिळावे. प्रजापती ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव या प्रमुख देवतांनी गायीची स्तुती करताना म्हटले आहे, हे पापहरिते, तू सर्व देवतांची माता आहेस, तूच यज्ञाचे कारण आहेस, सर्व तीर्थाचे तू महातीर्थ आहेस, तुला सदा नमस्कार असो. सत्वगुणी, आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणाऱ्या, आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करणाऱ्या, आपले अंग प्रत्यंग अर्पण करून समाजाला उपयोगी पडणाऱ्या, शेतीला आपल्या शेणाद्वारे खत देऊन पौष्टिकत्व आणणाऱ्या, शेतीला उपयुक्त अशा बैलांना जन्म देणाऱ्या, श्रीकृष्णाला प्रिय असलेल्या आणि सर्व देवांनी तिच्यात वास्तव्य करावे अशी योग्यता असलेल्या गोमातेचे या दिवशी पूजन करतात.
ज्या ठिकाणी गोमातेचे संरक्षण संवर्धन होऊन तिला पूज्यभाव देऊन तिचे पूजन होते, त्या ठिकाणी ती व्यक्ती, तो समाज, ते राष्ट्र भरभराटीस आल्याविना राहत नाही. अशा गोमातेचे प्रथम तिच्या वत्सासहित पूजन करून दीपोत्सवाला प्रारंभ होतो. गाय दुष्ट शक्तीचे निर्मूलन करणारी असल्याने तिची पूजा करणे आवश्यक असते. गाय हा प्राणी सत्वगुणी आहे. तिला आपण माता म्हणतो. तिच्या ठिकाणी 33 कोटी देवता वास करतात. तिची सर्व इंद्रिये आणि आतील भाग हा दैवी शक्तीने संपन्न असल्यामुळे तिच्यातून होणारे उत्सर्जन शुद्ध असते. या उत्सर्जनातून मिळणारे गोमूत्र, गोमय आणि दूध हे पवित्र असून दुष्ट शक्तींचा नाश करणारे आहे. त्यात दुर्गंध नसतो, ही याची विशेषता नाही का? गाय दुष्ट शक्तीचे निर्मूलन करणारी आहे म्हणून तिची पूजा करायची असते. स्वदुग्धे सदा पोषिते जी जगाला, स्वपुत्रास देजी कृषी चालवाया, नमस्कार त्या दिव्य गोदेवतेला. आपले शेती आणि मातीशी असणारे घट्ट नाते सुदृढ करणारा vasubaras हा सण. आपणा सर्वांना Diwali सणाच्या पहिल्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Diwali च्या या पर्वाची सुरुवात ज्ञानातून प्रकाशित करण्यासाठी आपण पुन्हा भेटूया Diwali विशेष भागात. Diwali च्या प्रत्येक दिवसाची महती ऐकण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार. शुभ दीपावली.